उन्हाळ्यात जनावरांना डिहायड्रेशनपासून वाचवा, डॉक्टर प्रवीण वाघमोडे यांचा सल्ला. गेल्या महिनाभरापासून वाढत्या उन्हाचा त्रास माणसांसह जनावरांना देखील होतोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही उन्हाळ्यात कमी अधिक प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे जनावरांना योग्य प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत नाहीये. त्यामुळे जनावरांनाही डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे उन्हाळ्यात जनावरांची विशेष काळजी घेण्याचं आवाहन पशुसेवक डॉक्टर प्रवीण वाघमोडे यांनी केलंय. बाहेरील तापमानाला जुळवून घेण्यासाठी जनावरांच्या शरीरातून घाम निघतो, परंतु जनावरांना शरीराचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी ठराविक प्रमाणात पाणी आवश्यक असतं. कडक उन्हामुळे शरीराची पाण्याची गरज वाढलेली असते, मात्र पाण्याच्या कमतरतेमुळे जनावरांना योग्य प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत नाही. जर कमी प्रमाणात पाणी घेतलं किंवा आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात ते गमावलं तर त्याचा परिणाम डिहायड्रेशनमध्ये होतो. जनावरांच्या लघवी, मल, घाम तसंच उच्छवासावाटेही रोज शरीरातून पाणी बाहेर पडतं. पाण्याबरोबरच शरीर काही प्रमाणात क्षारही गमावतात. शरीरातून पाणी गमावणं ही सामान्य प्रक्रिया आहे, मात्र पाणी जर जास्त प्रमाणातून शरीरातून बाहेर पडत असेल तर मात्र डिहायड्रेशनचा त्रास होतो. डिहायड्रेशनमुळे शरीरातील खनिजे आणि इलेक्ट्रोलाइट्स, सोडियम, पोटॅशियम क्लोराईडची पातळी असमतोल किंवा कमी होते. त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. जनावराला डिहायड्रेशन झाल्यानंतर त्वचेची लवचिकता कमी होते, वजन कमी होणं आणि डोळे कोरडे होतात, त्वचा निस्तेज होते, डोळे खोलवर जातात, तोंडातून लाळ येणं अशी लक्षणं दिसतात. डिहायड्रेशन झाल्यामुळे जनावर अचानक खाली पडू शकतं. त्यामुळं उन्हाळ्यात गोठ्यामध्ये जनावरांना हालचाल करण्यासाठी जास्त जागा द्यावी. एकाच जागेवर जास्त गर्दी झाल्यास उष्णता कमी होण्यास जास्त वेळ लागतो, त्यामुळे जनावरांना जास्त उष्णता जाणवते. गोठा हवेशीर असावा. गरम हवा बाहेर जाण्यासाठी व थंड हवा आत येण्यासाठी गोठ्यामध्ये पुरेशी जागा असावी. त्यामुळं जनावरांना श्वसनाचा त्रास होणार नाही. गोठ्याच्या छताला पांढरा रंग द्यावा, त्यामुळं उष्णतेचं परावर्तन होऊन जनावरातील उष्णतेचा त्रास कमी होऊ शकतो. गोठ्याच्या छतावर पालापाचोळा किंवा पाचट टाकावं, त्यावर पाणी शिंपडावं. असं केल्यानं छताचं तापमान जास्त वाढत नाही आणि गोठा थंड राहतो. अशा प्रकारे साधे उपाय केले तर आपल्या जनावराला डिहायड्रेशनपासून वाचवता येतं आणि उत्पादनात येणारी घट कमी करता येते, असं पशुवैद्यकीय तज्ज्ञ सांगतात.